नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी करणार आहे तळलेली मिरची, जिला बेसन पीठ लावणार आहे. आपण भज्यासारखी जसं फ्राय करतो अगदी त्याप्रमाणे मी ही मिरची तयार करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एका टोपामध्ये पाच ते सहा चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या बेसन पिठामध्ये थोडीशी हळद घालायची, त्याचबरोबर थोडीशी लाल मिरची पावडर घालायची. इथे मी अर्धा चमचा घेतलेला आहे ओवा, तो हातावरती क्रश करून घालायचा. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं. एकदम पातळ असं बॅटर नाही आहे तयार करून घ्यायचं, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. त्यानंतर या ज्या तळायच्या मिरच्या असतात त्यामधून कट करून घेतल्या, त्याआधी त्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. ह्या ज्या मिरच्या होत्या त्या बेसन पिठामध्ये डीप करून घ्यायच्या. व्यवस्थित सगळीकडे पीठ लागलं पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर गरम गरम तेलामध्ये या डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची, तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि त्यानंतर याच्यामध्ये ह्या मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत. एक साधारण एक ते दीड मिनिटांनंतर अळटीपलटी करून घ्यायच्या चमच्याच्या साहाय्याने आणि अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित छान असं ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. खूप छान लागतात, आतपर्यंत शिजली जाते मिरची, कचकच लागत नाही अजिबात. बऱ्याचदा काय होतं, वरचं आवरण छान फ्राय होतं पण आतमधली मिरची आहे ती कच्ची राहते. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करायचं आहे, जेणेकरून आतमधली जी मिरची आहे ती सुद्धा सॉफ्ट होते आणि खाताना कचकच लागत नाही. तर अशा पद्धतीने ही जी मिरची आहे बेसन पिठामधली ती तयार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thank you.